हा बघू शकता, इथे हा सिद्धगडचा प्रवेशद्वार आहे. तर इथून आतमध्ये सिद्धगडला आहे माझ्या मते. बघू येताना कुठे जायला भेटेल तरी येताना आपण कव्हर करू. आता आपण चाललो आहे गोरखगडच्या दिशेने. सो जस्ट पोचलो आहे गोरखगडला. आता हे गोरखगडचं प्रवेशद्वार आहे, इथे बघू शकता गोरखगड प्रवेशद्वार. बाईक रायडर्स आलेत भरपूर बऱ्यापैकी. आता मस्तपैकी दर्शन घेतलं विठ्ठल रुक्मिणीचं, आतमध्ये मंदिर आहे मस्तपैकी, तिथे दर्शन घेतलं. आणि आता वरती जातोय, गोरखनाथ गड चढतोय. बघू कसं आहे कसं आहे तुम्हाला दाखवतो. इकडे आहे.
इथून वरती चढायला सुरुवात आहे गोरखगडची. हा मित्र आहे सोबत.
आज आम्हाला दिसणार आमची पावर की आम्ही किती चालू शकतो ते समजणार आम्हाला आज.
बघू वरती कसं काय किती जायचं आहे.
नवीन वर्षाचा नवीन संकल्प.
इथून वरती चढायचं आहे, मे बी जायचं सुरुवात आहे. जाऊ बघू कसं काय आहे, जातो तुम्हाला सांगतो. मी पण डॉगेश बाय.
हे डॉगीश बाय.
मी घाबरलो, म्हटलं अचानक कोण आला. हा बघा दोघं जण आहेत, भारी तीन आहेत.
तो अजून एक
आता बघतो हे येतात का आमच्यासोबत वरती ट्रॅकिंगला. सो इथून वरती चढायचं आहे. मस्त एकदम. मी पण फर्स्ट टाइमच आलो इथे, येतो गोरखगडला. दाखवतो तुम्हाला कसं काय काय आहे ते. मित्रांनो इथून जायचं आहे. <laughs> चल सावकाश. कसं आम्ही गावची पोर आहोत, त्यामुळं कसं एकदम मानेर आम्ही पाहे म्हणणार नाही कसं, पण एकदम व्यवस्थित आम्हाला एकदम हे वाटत नाही, कारण गावी अशा वाटे आम्ही किती चाललो आहोत.
मानेर पडू
तर एक दिवस मी ना ट्राय करणार आहे पुरा मालवणी व्लॉग बनवायचा.
चलून चलून
कधी माझ्या तोंडून मध्ये मध्ये शब्द येतात मालवणी. सो मी असा एकदा विचार करणार मालवणी पुरा एक ना मालवणी ब्लॉग बनवणार पुरा. काय भारी मस्त एकदम. सूर्यदेव पण प्रकट झालेत आणि डोळ्यावरती वाटतात. मस्त एक टॅगलाईन बोलली, परत बोलून दाखव ना.
सूर्यदेव आणि आम्ही चंद्रदेव.
दाखव चंद्र तुझा. हा चंद्र म्हणजे असं चढावाला असा चढाव आहे ते एकदम पुढे जायचं आहे बघा.
आम्ही पहिले गावात जायचे ना, तर ढोरं राखून जायचे, तेव्हा अशी वाटे असायचो आणि
हां तर अशा वाटेने जायचं. हा सेम म्हणजे कसं गुरं एका लाईनीत चालतात ना, आता ती वाट मळली जायची जास्त.
तेव्हा लय अशी चलोक मजा यायची.
हे बघा, हे बघा वाटी.
तसा पूर्ण ती फिलिंग येतं आता
हा गावी आला आणि गावी ते जीवन जगता. सो आता थोडे फोटो बिटो काढले. पाठी बघू शकता तुम्ही, पाठी नजारे सर्व इकडे सुंदर वाटतंय. जवळ आता आपण पोहोचत आलो आहे, थोडासा अंतर बाकी आहे.
ती जिरली
तसं नाही मस्तीमध्ये बोलतोय, पण असे महाराजांचे गड किल्ले फिरणारे मित्र भेटले पाहिजे आयुष्यात, बाकी काही नाही भेटलं तरी चालेल.
ना आता.
हे बघू
आणि आता आम्ही 2026, आज आम्ही 1 तारीख आणि
इथे जायचं आहे आपल्याला वरती.
मी आणि जेवढा आमचा महाराजांचा इतिहास आहे, आपल्या मराठ्यांचा इतिहास आहे, तेवढे प्रत्यक्ष जाऊन आम्ही तिकडे बघणार.
बघणार असा एक निर्धार केलेला आहे.
आणि
हा 1 तारीखला असा एक निर्धार केला आम्ही दोघांनी की जेवढं फिरता येईल, जेवढे महाराजांचे किल्ले फिरता येईल तेवढे आम्ही महाराजांचे किल्ले फिरणार.
2026.
आत्ता म्हणजे ह्या दिवसापासून स्टार्ट केला. हा आमचा पहिला किल्ला आहे, गोरखगड म्हणून आलो इकडे. तर असा एक निर्धार केला आज की महाराजांचे जेवढे किल्ले फिरता येतील, जेवढं फिरता येईल तेवढं आम्ही फिरणार. बरोबर?
येस, बरोबर, तू बरोबर बोलतोय. आणि आमका जेवढी माहिती लोकांपर्यंत पोचू जमत तेवढी आम्ही लोकांपर्यंत पोचवणार.
बघा ऊन पण डोक्यावरती आले, एकदम 11 वाजलेत.
खरं तर ॲक्च्युली आम्ही सकाळी लवकर इलो असतो.
कुठे आहेस दिसत नाहीस भाऊ आम्हाला.
तर मी बोलतोय की आम्ही सकाळी लवकर इलो असतो, पण आमची गाडी थोडी पंक्चर झालेली आणि तिथे गॅरेजवालो पण नव्हतो. मग जवळजवळ एक तास आमचं तिकडे गेलो. जेव्हा गॅरेजवाला येलो त्याच्यानंतर आम्ही हवा मारलो आणि निघाला.
त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो.
त्याच्यामुळे आता आमका ऊन भेटलं नाही तर आम्ही
एवढ्यात आम्ही खालती उतरायला सुरुवात केली असते ॲक्च्युली बोलायला गेलं तर.
पूर्ण फिरून आम्ही खाली उतरत.
हे बघा लावलेलं आहे, तो कृपा करून जे पण महाराजांच्या गडकिल्ल्यावरती वगैरे ह्या डस्टबिनचा नक्की वापर करा, जिथे कचरा टाकण्यासाठी. असंच कुठे पण रस्त्यामध्ये टाकू नका, एवढंच तुम्हाला सांगेल.
हां, कारण महाराजांनी किंवा आपल्या मावळ्यांनी त्यांची कामगिरी चांगल्या प्रकारे केली आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या मातीमध्ये रक्ताचं पाणी करून मेहनत केली. तर आपण आता फक्त ते आपल्याला सांभाळायचं आहे.
सांभाळायचं आहे
म्हणजे असे कचरा म्हणजे प्लॅस्टिकच्या बॉटल्स, पाण्याचे बॉटल किंवा आपण खायला काय घेऊन येऊ ते कागद कचरा कुंडीत तरी टाका, नाहीतर तुमच्या बॅगमध्ये जाऊन घरी घेऊन तिकडे करा.
तर असं हां बॅगमध्ये टाकून घरी नेऊन असं टाका, ते पण चालेल. हा वरती जायचं आहे. हा बघा इथे सुळकावरती आहे. आता बघू वाट ॲक्च्युली किती, ही तीच वाट मगापासून आम्ही वाट चालतोय पण अजूनपर्यंत पोचलो नाही. बघू इथे समोर तुम्ही हा पॅच एकदम उंच असा, एकदम उभा असा पॅच आहे, तर चढायला थोडा कठीण आहे. बघू शकता इकडे
आणि खरंच
अजून चढायच्या वरती.
कुठं तिकडे का
आता मग बोलता एक विषय आला की तुम्ही बघू शकता म्हणजे हा सुळका कुठे आहे, हा सुळका कुठे आहे. तर त्या काळात त्यांचे मावळे अशा किल्ले शोधताना त्यांचा काय दूरदृष्टिकोन असेल की ते बरोबर असा उंच असा किल्ला निवडायचे की तिथून पुऱ्या स्वराज्यावरती हा अजून चढायचं वरती.
अजून मेन टप्पो बाकी या चढोचो.
हां बघू शकता पाठी एकदम भारी, एकदम स्ट्रेट वरती चढायचं आहे.
नको भाई
बघा बघा एकदम असा वरती.
Pratik Nagap, you can do it bro.
हा
असो इक ह्यो पायो पाठी
मस्तपैकी व्हिडिओ केले, मस्त रील्स वगैरे बनवले एक दोन, आणि परत इथे सुरुवात केली चालायला. बघू शकता इकडं तुम्ही, सुंदर वाटतंय.
आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो.
फक्त सह्याद्रीमध्ये फिरायला यायला पाहिजे. इकडे वरती जायचं आहे. सुंदर सुंदर सुंदर, काय दुसरा शब्दच नाही. जेवढं तुम्ही सह्याद्रीच्या प्रेमात पडाल ना तेवढे तुम्ही त्याच्यामध्ये हरवून जाल मित्रांनो. बस, बाकी काय ना, आयुष्यामध्ये आयुष्य फिरण्यामध्ये तरी थोडं घालवा, बाकीच्या गोष्टींमध्ये तुमचं आयुष्य वाया घालवण्यापेक्षा ना हे असं सह्याद्री फिरण्यामध्ये आयुष्य घालवा.
मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आपण गोरखगडच्या पायथ्याशी आहोत आणि इथून आता पुढे जायचं आहे. तर पुढे तुम्हाला वरती दाखवतो कुठे जायचं. हे बघू शकता इथे, इथे वरती जायचं आपल्याला. आणि त्याच्या बाजून पण अजून वरती चढायला जागा आहे, तर आपल्याला तिकडे पण बघू, ट्राय करू जायला जमतंय काय. सो आता इथून इथं वरती चढायचं आहे, बघू. वरती बघून असं वाटतं की तिथे काही शिड्या वगैरे नाहीत, म्हणजे असं धारा बिरायला काय नाही आहे. फक्त आता शिड्याला असं म्हणजे असं बसून बसून चालावं लागणार आहे माझ्या मते तरी. दाखवतो तुम्हाला मी पुढे कसं काय आहे ते. हा किल्ला सातवाहन काळातील आहे असं बोललं जातं. तिथे खालती लिहिलं होतं बोर्डावरती, शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा गोरखगड. थोडी माहिती आहे गोरखगडाबद्दल, ती मी खालती उतरल्यावरती तुम्हाला मी सांगेन. तिथे मंदिर पण आहे छोटंसं पुरातन काळातील. सो आता पडलो असतो, सावकाश, इथे माझ्या काळजी घ्यावी लागणार आहे. आता मला एक गोष्ट दिसली, ती मी तुम्हाला आवर्जून दाखवेन. तिथे जाण्यासाठी जागा आहे म्हणून तुम्हाला मी दाखवतो आहे, कारण असे रिस्क घेऊ नका कृपा करून. तर अशी एक जागा आहे, दाखवतो तुम्हाला मी. माझ्या मते एक पाण्याची टाकी आहे किंवा ती गुफा आहे. पण सावकाश मित्रांनो येताना, कारण वाट बघू शकता एकदम अशी स्टीप आहे, सावकाश चालावं लागेल.
मी पण अगदी काळजीपूर्वक चालतोय. माझा हात पुरेल की नाही माहिती नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे करतो. हे बघा, एकदम अशी गुफा बनवलेली आहे, एकदम बसण्यासाठी छोटीशी आहे. हे बघा, कातळात कोरलेली आहे छोटीशी, बघू शकता. सो मी होतो तिकडे, तिथून आलो आहे. जाऊ परत आपण तिकडे सावकाश. एकदम वरती चढायचं आहे.
महाराज की जय.
आजूबाजूला काहीच सपोर्ट नाही आहे मित्रांनो धरायला, तर आपल्याला सावकाश इथून चढायचं आहे. बघा हे पायऱ्या आहेत अशा, हे बघा अशा पायऱ्या आहेत, इथून वरती चढायचं आहे. चल पुढे.
आणि सोप टीम. जेव्हा मी हा किल्ला खाली उतरेन ना, खरंच, कारण माझ्या 27 वर्षातली पहिली गोष्ट असेल जी करताना मला भीती पण वाटते, अभिमान पण वाटतो. आणि खरंच आपल्या मावळ्यांचं किंवा आपल्या महाराजांचं ह्या ज्या गोष्टी त्यांनी केल्या आहेत, गड किल्ले एवढ्या वरती उभारले आहेत,
म्हणजे एक प्रकारे त्यांचा दूरदृष्टिकोन आहे की कुठे स्पॉट निवडला पाहिजे महाराजांनी, गड किल्ला जिथे स्वराज्यावरती आपण लक्ष ठेवू शकतो अशा ठिकाणी आहे.
म्हणजे ह्या गोष्टी
अजून एक मला आता एक गोष्ट दिसली, तुम्हाला दाखवतो. एक मंदिर आहे छोटंसं, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा इथे आता खालती एकदम कसं स्टीप आहे ना, धरायला काय आहे ना काय आहे, सहारा काहीच नाही पकडायला असा. ती बघा छोटीशी मुलगी आहे कशी दरवाजामधून आतमध्ये एंट्री करतोय. बघू शकता कातळामध्ये कसं कोरलं आहे अगदी पॅन्ट शिड्या. सुंदर सुंदर, काय कला असेल तेव्हा त्या मावळ्यांकडे, शब्द नाही आहेत मित्रांनो.
अशा गोष्टी बघितल्यावरती, असे किल्ले बघितल्यावरती असं की तेव्हाच्या काळामध्ये मावळे महाराज यांनी कोणत्या प्रसंगातून हे असं आपलं स्वराज्य निर्माण केलं आहे. किती युद्ध लढून, किती खिंड लढून त्याने आपल्याला हे स्वराज्य दिलं आहे आणि ते आज आपण अनुभवतोय. तर जय शिवराय मित्रांनो. काय ओके, खालती एक बघितलं आहे, दोन टाके बघितले आहेत पाण्याच्या आत्तापर्यंत. आणि इथून माझ्या मते पुढे काय रस्ता बंद असेल माझ्या मते, मी जाऊन दाखवतो एकदा तिकडे पुढे आहे का रोड काहीतरी बघू. बट माझ्या मते पुढे काही रोड नसेल, इथेच आहे. हां, हाच लास्ट पॅच आहे इकडून. तर वरती जायचं असेल तर पुढून आहे रोड, तर तिकडून जावं लागेल. माझ्या मते इथे पण एक पाण्याचा टाका असावा. हो इथे, ओके, हा इथे एक पाण्याचा टाका होता आणि इथून वरती चढायचं अजून. सो बघू,
दादा
इथे एक पुढे पाण्याचा टाका आहे. हे बघा इथे एक आहे. ओके, पुढे पण काही नाही आहे, पुढे पण रोड म्हणजे तोच एक लास्ट एंड आहे. सो वर चढायचं असेल तर इथून आलात, इथून एंट्री केलात की इथून स्ट्रेट वरती चढायचं आहे. हे एकदम टोकाला झालं वरती जाऊ आपण, बघू, ट्राय करू. आता इथून परत वरती जायचं आहे. वरती शंकराचं मंदिर आहे असं दादा तो बोलत होता, बघू आता. पाण्याचा टाका आहे, गोरखगड म्हणून लिहिलेलं, हे बघा. अजून एक पाण्याचा टाका आहे, सध्या पाणी नाही याच्यामध्ये, पण इथे एक पाण्याचा टाका आहे, तिथे एक आहे. हे पाण्याचा टाका का कोरला असावा एक कारण इथे जेव्हा मावळे किंवा अजून कोणी लोक जेव्हा वस्तीसाठी असतील तेव्हा त्यांना पाणी मिळावं, पाण्याचा कमतरता भासू नये यासाठी असे पाण्याचे टाके प्रत्येक गडावरती तुम्हाला दिसतील. So finally
phone घेऊन तिकडे बेकार करू नको.
this is the last part. इथे पण असे छोटे छोटे पाण्याचे टाके आहेत. ओके, आतमध्ये जाऊ बघू. बहुतेक लोकांनी इथे कॅम्पिंग केलेली आहे. ओके, आतमध्ये आहे त्यांचं सर्व साहित्य. एक सुंदर शिवमंदिर आहे असं सांगितलं, तर इकडून आपण जायचं आहे. हा इथून रोड आहे समोर पुढे जायला.
पाण्याचे टाके इथून पुढे इथे लाईनीतच पाण्याचे टाके आहेत सर्व. सो बघू शकाल इथे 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 पुढे. ओके, तर हा इथून आपण आलो. ओके, तर इथून असा पुढे अजून जायचं आहे. तिथे पुढे शंकराचं मंदिर आहे, तिथे थोडं पाठी बॅग वगैरे ठेवल्या. तिथे एकदम असं गुफेसारखं बनवलं आहे.
पूर्ण वरती टॉपला का भाऊ?
हां,
वरती टॉपला म्हणते का?
I don't know टॉपला आहे की कुठं आहे, बट आहे पुढे आहे बोलतात ना, पुढे जाऊ ना. सर बघू शकता इथे खालती दर आहे, तो सांभाळून या. हे बघा इथून पुढे, आणि हा एवढूसच पॅच आहे, त्याच्या खालती दरी आहे आणि इकडे पाण्याचे टाके आहे. सो चालताना पण सांभाळून चालावं लागते. बघा एकदम स्ट्रीप आहे, एक चुकीचं पाऊल आणि सीधा खालती. <laughs> हे शिडी लावले आहे, उद्या इथून वरती जायचं आहे. इथे वरती शिवमंदिर आहे मे बी. सो इथे वरती जायचं आहे. हे बघा इथे वर आहे, ते बघा चढायचं आहे कसा वरती. काय बोलत होता? जिरली, इथंच थांबतोय.
नाही चढणार मी, बट आमची जिरली.
एकदम असा कठीण ट्रॅक होता, म्हणजे पायथ्यापासूनच खूप अंतर पण चालायचं होतं जंगलातून ट्रॅक, नंतर वरती इथे चढण्यासाठी पण एकदम हे होतं. हे बघा इथं वरती.
नको आई आठवण भावाक, आठवण नको आई.
हां आठवण,
मोबाईल की शर्ट वर जाय परत.
तू येतं का? मी चढलो आरामात, तू ये, तुझ्यासाठीच काढले मोबाईल फक्त. <laughs> कुठं वाट इथून
एक एक बाहेर. हे भाई मोबाईल ठेवा, सीधा मस्कर नको.
मागा ब्लॉगिंग टाकूक भेटणार, तुझंच टाकणार आहे मी. या फायनली अशा प्रकारे वरती चढलो आहे आपण.
उलटा का उलटा
इथून वरती यायचं होता. ओके, असं एका एकाला वरती यावं लागतं, एकाला थांबावं लागतं. सो पोचलो आहे फायनल. हे शिवमंदिर आहे इथे, बघू शकता इथे. फायनली तिथून सुरुवात केलं आहे, तिथून सुरुवात केली चढायला. सो इथून तिथे येऊन इथे
एक साईडला पप्या बैला जरा झाला होता, बैल फिरला, पप्या बैलाने.
हे बघू शकता शिवमंदिर आहे इथे. ओके, हे बघू शकता शिवलिंग आहे इथे.
सांगत नाही काय नाही. सगळ्यात खतरनाक आहे, मला कोणतरी बोललेलं तो मोरूशीचा भैरव.
चाकू, चमचा बिमचा सगळं पेपरमध्ये रॅप करून टाकलंस ना?
मी या गुफेत बसलोय, छोटीशी गुफा आहे. ओके, इथे मी बसलोय इथं आणि बसला आणि तुम्हाला मी समोरचं दृश्य दाखवतोय, तुम्हीच बघा. अशा प्रकारे आम्ही सुखरूपपणे गोरखगड सर केला आणि उतरलो सुद्धा. ओके मित्रा, तुला काय बोलायचं आहे?
2026ची सुरुवात एकदम अप्रतिम झाली. म्हणजे मी विचार पण केला नव्हता की एवढा, किंवा सकाळी पण एवढं वाटलं नव्हतं की, मला फक्त माहिती होतं की गोरखगडला जायचं आहे, पण माहिती नव्हतं एवढं वरती चढायचं आहे वगैरे. पण जेव्हा इथे आलो आणि महाराजांचं नाव घेतलं आणि गडाला चढायला सुरुवात केली आणि एक एक टप्पा पुढे चालत गेलो, खरंच आजचा दिवस माझ्यासाठी खूप अप्रतिम होता आणि 2026ची सुरुवात एकदम मस्त झाली माझ्यासाठी तरी. आणि एक खरंच सांगायची म्हणजे माझ्यासोबत सिद्धेश आहे जो व्हिडिओ करतो, त्याने पण एक चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं की कशा प्रकारे उतरायचं वगैरे, त्याचे पण खूप मी आभार मानतो. आणि हजार मित्र असण्यापेक्षा असा एक मित्र असलेला बरा, जो कायम तुमच्यासोबत असेल.
True bro. तर आता सुखरूपपणे आम्ही पोहोचलो आहे.
Low battery, charge your phone.
तुम्हाला थोडी माहिती दाखवतो गोरखगडाबद्दल, वाचू शकता तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहिजे तर. इथे थोडं लिहिलं आहे, इथे आहे, इथे पण लिहिलं आहे. सो हा बेस आहे इथे, इथून स्टार्ट आहे वरती चढायला. थोडासा बोलायला गेला तर असा डिफिकल्ट नाही बोलू शकत, पण हा एक थोडाफार असा कठीण ट्रॅक आहे. जर तुम्ही चढायला सर करण्यासाठी येत असाल तर प्रॉपर काळजी घेऊन या बस. सो अशा प्रकारे 1 जानेवारी 2026ची सुरुवात चांगली झालेली आहे. चला भेटू मित्रांनो आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट किल्ल्यावरती.